नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग बाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
तर आता आपल्याला करायचं आहे चहा. चहा करायला टोप मांडला मी गॅसवरती, पण आपली साखर संपली आहे ना, तर आता काय करावं? तर चला साखर घेऊन येऊ आपण बाईकडून किंवा आत्याकडून. मस्त मध्ये छानपैकी साखर घेऊन येऊ. अहो काय म्हणता,
मला झोपच येईना जाग झालो.
काय झालं?
कुठं चालली सकाळ सकाळ?
साखर आणाय.
का हा नग त्या रेशमाला त्रास देऊ नाही तर तुला यायची कमी लगी.
साखर करू देत की मग, माझीच बहीण आहे, मी काय त्यांच्या घरी चालली काय? दात घास bye. Good morning, good morning. तर चला आपलं हे पत्र वगैरे आणलं वरती, जे आपल्याला हे करायचं आहे का नाही, वरची जी काच बसवायची त्याच्यासाठी ते बेंडिंग करून पत्रा वगैरे आणलेला आहे, त्याचा बॉक्स बनवायचा आणि 2-3 दिवसात तिथे काच बसवून टाकायची. तर पाऊस येतोय झिमझिम झिमझिम, पाऊस सगळीकडे चालू आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. पावसाने गवत खूप वाढलं आता सगळीकडेच. राऊंड अप मारलं होतं एकदा, आता परत मारावं लागेल. इकडं काय एवढ्या ह्याच्यात गुरं बांधता येत नाही, तर वायरी वगैरे आहेत त्याच्यामुळं. आणि काय करताय? कसे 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 डोकावतात ते घरातनं, पावसाला इतकं भेटतात होय.
कोण डोकावतंय?
आणि आमच्या आत्यांचं चाललंय कणिक मळायचं,
चाललाय स्वयंपाक.
आत्याचं चाललाय स्वयंपाक. भाजी केली, कणिक मळली, साखर दे तेवढी आता.
चल दुखती. ने जा की द्या.
अंधार का दिसतोय बरं इथं?
हा उघड.
दार उघडू का ते? चला तर साखर घेतली.
भाजी तुला ठेवली मी आणि त्यात चुका सडला होता.
आत्यांनी केली डेशाची भाजी, डेसा आणि पालक, पालक नाही शापू चुका, शापू चुक्याची भाजी झाली.
बेस आणलं. ती मोकळीच करणार आहे आता, चुका नाही ना त्याला.
आणि पाऊस येतोय म्हणून बाय कपडे धुते म्हणून दाजी तिला खवळते इथं, पावसात काय धुती कपडे म्हणून. आ काय अहो नको, काय नको नको.
मस्त वाटतंय पण असं लांब कुठंतरी गेल्यासारखं वातावरण छान झाले. पाऊस चालू आहे पण शाळेत वगैरे जाणाऱ्या पोरांचं ह्यांचं कामावर जाणाऱ्यांचं पुण्यासारख्या ह्याच्या ठिकाणी तर खूप पाऊस चालू आहे. इकडं तरी असा कमी पाऊस आहे बघा, असा आभाळ आहे, असं आभाळ आहे. आणि ही आपली गाडी, गाडीचं तर काय करून ठेवलंय. आणली साखर. ओ साखर आणली.
डन डन. आणि तू तू त्यांच्यात आणत जा.
हां आणायचंय.
बाबा करती.
भाजी शिजायला टाकली. फोन का असा करायला लागला. का अशी भाजी केली आहे.
तर बरं का
कशात? हा भरणीत भरून ठेव. अनुष्काचं चाललंय आवरायचं, डबाही बांधायचा. मला भाकरी करायचेत, एक दोन भाकरी करावं म्हणलं. आज हे घरी इथं त्यांना भाकरी लागते, तर त्यांच्यासाठी भाकरी करते, भरून ठेवतात. आणि चिवा तर काय अजून उठलेली नाही. पाऊस जास्त येतोय बरं का बाहेर, इकडून काय दिसता नाही पण पाऊस चांगलाच येतोय. हो का, इकडून दाखवते. छान वातावरण झालंय, कुठं जायची यायची गरज बिरज काय नाही बघा. हो का, मस्त वातावरण झालंय असं. काय झालं काय झालं?
काय झालं, ही 2 दिवस झाले घरी ना, शाळेत जायचं म्हणलं की रोज पोटात दुखतंय, बाऊ होतोय.
हां एक मिनिटात.
हा
अगं मेसेज असा आलाय फोनवर की जी घराजवळची पोर आहेत त्यांनी शाळेत या,
हा, तू घराजवळ आहे. आणि ज्या ज्या मुलीचा पप्पा घरी आहेत ना, सोडवायचा.
त्यांनी सोडवायचं. मेसेज मेसेज वाचाय बी येईना आणि काहीच होईना, पण हा आमच्या ग्रुपवर मेसेज आला शाळेला सुट्टी.
काय होते तुला?
काहीच काय नाही.
लय नको लाडा ती. अनुष्काचा तर डबाही भरलाय, तिचा बी डबा भरलाय. पण अनुष्काला नाही अजून मेसेज आला, चिवला मेसेज आलाय शाळेचा.
पोटात दुखतंय.
येणार पण नाही शाळेला, शाळा यायला.
येणार पण नाही वे. बरं जाऊ दे, चिवलाच जा तुझ्याबरोबर घेऊन शाळेत, मग तेवढीच बसेल एक दिवस.
चल उरक लवकर, शाळेत जा.
उरक उरक.
चल चल.
ग बसावं. चल आंघोळ करायचं, चल आपल्या लोक ह्यांच्या नादी लाग कोणाच्या. तर पाऊस काय सुट्टी द्यायला ह्यांना इथलं काम करून घ्यायचंय सगळं. सगळी नेट पण सोडली आहे.
काय टीव्हीच्या मनासारखं झालं.
कोणची विचार ना. <laughs> तर बाळा तुझा डबा पॅक करते एवढा मी भरलाय. आलाय की कमी माल भांडी घासायची ते इथं. पाऊस आलाय कमी आलाय तोपर्यंत भांडी घासून घेते. काय बघताय?
सगळं काढलंय आणि पाऊस बघतोय.
होईल की उघडेलच की, पण हाय म्हणतात ते जास्त पाऊस.
मावशीच्या
कशाला कुठं मावशीच्या सांगा जाते मला सुट्टी म्हणून. हा जा <laughs> आंघोळ करा ये लवकर लगेच.
येते.
हा जा.
तुला झोपायचंय सकाळ तुझं दुखतंय
तिला मावशीला सांगायला जायचंय, थांबा सांगून येऊ दे.
पण तिचं दुखतंय ना शाळेत.
सांगून ये मावशीला जा सुट्टी म्हणून.
बरं ठीक आहे, नाही ना दुखत तुझं? थांब थांब, दुखत नाही ना तुझं? पण चुकून जर मास्तरचा मेसेज आला शाळा आहे लगेच शाळेत चल जा, जा मावशीकडे जा.
शाळा हाय आणि जा ये सांगून.
फक्त मला मास्तरचा फोन येऊ दे तुझ्याकडे बघतो.
मावशी खवाती का नाही तू घर राहिली म्हणून, मग तिला सांगून या सुट्टी म्हणून जा. खवळू नको म्हणा मला.
फक्त मास्तर. अगं आई बापाला बी मावशीला नग भिऊ.
आणि जा सांगून ये ग जा.
मावशी कौशीला काय काम होईल? फक्त मला मास्तरचा फोन येऊन दे किंवा मेसेज येऊन दे.
तुम्ही तुमच्या काळात सरांना मास्तरच म्हणायचं का?
म्हणजे मास्तरचा काय संबंध?
मास्तरच म्हणायचं का सर म्हणायचं?
म्हणजे असं काय विचारते
काय म्हणायचं तुम्हाला?
सर?
मास्तर मास्तर म्हणायची सवय लागली.
आरती माझा एक मित्र आहे, तिचं D.Ed B.Ed झालं आणि तो घर राहिलाय ना, मग त्याला आम्ही मुदामून मास्तर मास्तर म्हणतो, ते सवय लागली.
तशी नसते एखाद्या चेष्टा करायची.
माझा मित्र आहे, शेवटी मित्र हा मित्र असतो.
असू द्या,
मित्र हा वनव्यासारखा,
गारव्यासारखा असतं.
हा मित्र हा गारव्यासारखा. मग मित्र आहे माझा एक मित्र आहे जवळच आहे. आता ते आपल्या लाईटीची फिटिंग करायला येणार आहे, अमित शिंदे म्हणून आहे.
पण त्यांचा किती व्यवसाय येतो काय, त्यांचं नोकरीवरनं थोडीच राहते का?
हा पण त्याला गरजच नव्हती ना, त्याचं D.Ed B.Ed झालं, पुण्याला सगळं शिकला आणि शेवटी घरी आला. पण एखाद्या गुरुजींपेक्षा म्हणजे सरांपेक्षा ते जास्त कमवतो पैसे.
हां मग हे सांगा की दीड वेळ केलं घर राहिला असं नका ना सांगू.
म्हणजे हा मग घर राहायला म्हणजे शेती करायला कोण नव्हतं म्हणून तो घर राहायला.
हां पण शेती करून काय काय बिझनेस करतात इथे?
हा हा आणि म्हणजे कसं झालं, मला खूप वाईट वाटलं. मी 10वी शिकून नापास झालो, घरी गुराकडे इकडे तिकडं.
हां
पण शेवटी त्याला सुद्धा माझी दया आली आणि तो माझ्या पंक्तीला येऊन बसला.
हो का, हो का?
तिघ जण आहेत अशी माझ्या पंक्तीला येऊन बसली, माझे दोस्त मंडळी, मित्र मंडळी, थोडक्यात भावकीतली.
बर
तर असं नाही बरं वाटतं, एखादा तरी असावा मित्र हा गारव्यासारखा. आता येईनच बघा.
बर असू द्या. पाऊस उघडायला आलाय तर आपला घ्या काय गणपतीचं नाव घ्या मस्त मध्ये आणि करा आपली कामाला सुरुवात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
अगं करायचंय काम चालू.
करा चालू आता.
चला चला.
फर्निचरवाल्याला फोन करा.
हे असं का बरं
कधी येतात? आपल्याला मेन दरवाजा बनवून घ्यायचा आहे फर्निचरमध्ये. बरंच काय काय काम आहे. आपली PVP वाली पण येणार आहेत. मधली रूम, दोन्ही बाथरूम आणि हिथून पलीकडचा पॅसेज सगळा PVPमध्ये करून टाकायचा आहे. आणि इथे एक डोर आहे आपलं स्लायडिंगमध्ये, इथून असं अशी पट्टी आहे का खालची,
मी ज्ञानाची बंद सायकल.
हां जसं ऐकलं इथपर्यंत असं डोर आहे आपलं स्लायडिंगमध्ये काचेचं. तर असं वरच्या काचाबरोबर ती पण करून घ्यायचं आहे. घर असं छानपैकी भावलीसारखं नटवायचं आहे आता. आणि ही PVP पण मस्त करायची. आणि दरवाजाबरोबर आपल्या ह्या कोपऱ्यातलं कपाट बनवून घ्यायचं आहे छानपैकी असं. तर एवढं काम सध्या करायचं आहे आपल्याला. पप्पा काय सारलं
घसरला असतो.
असतं वय, बरं असू द्या. बाय बाळा, तू शाळेत जाणार आहे का काय? किंवा सरांना फोन करून विचार
नाही नाही, शाळेत जायचं.
शाळा आहे का. आणि पाऊस उघडलाय तोपर्यंत निघा मग तुम्ही आता शाळेत.
हा.
सरांना फोन कर.
हां फोन कर सरांना आणि विचार आहे का म्हणून, शाळा आहे का. डबा पॅक केला का? बॉटल काय करतो त्या गाडीला? <laughs> मला तर गाडी बघितल्या हसायलाच येते. <laughs> काय केलंय बा तुम्ही गाडीचं? होय व
गाडी चालू करतोय, शूज ह्याला टाकणं म्हणतात, सगळं फुटलंय ना आता टाकला की, पण गाडीच बंद होत नाही.
कसं? हां
त्याला एस्कूरच्या नाही तर टेस्टर असा खिशात घालून ठेवायला लागतो.
का म्हणून?
गाडी कशी बंद करायची?
आणि आताच करा बरं चालू. लयच डेंजर काम आहे बाबा तुमचं. खिळखिळाच केला गाडीचा तुम्ही.
वा नाही का तो केलाय खुळखुळा तो
ओय माझ्याकडे गाडी तरी आहे का?
तुमच्या टेन्शन मध्ये पडलोय मी.
बरं झालं
मला तुम्ही
मशीन आणा गेलेत. चिवू चला आंघोळीला.
नाही, शाळेत शाळा असं लागलं आमच्या.
हा थांब एकच मिनिट, फोन करू आपण. आली.
तूच बोल ना मला.
लयच भारी वाटतंय ना. आणि मावशी काय म्हणली?
मावशीला म्हणलं की 2 दिवस सुट्टी.
2 दिवस सुट्टी होय. होय किती गुदगुल्या झाल्या चिवला आमच्या.
मावशी म्हणली असेल बरं झालं.
चल मग पाणी देते आंघोळीला, आंघोळ कर आता.
मावशी म्हणली असेल बरं झालं माझी मी
तर व्हिडिओ कसा वाटला सांगा सगळ्यांनी कमेंट करून. बाय सगळ्यांना. बाय अनुष्का.
केलं एकदा बाई.
अनुष.
मी इथं पायात धुती. कर की आता तरी पण.
<laughs>
अगं इथं.